नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय खूप खास आहे. आपण सगळेच प्रेमात पडतो, पण खरं प्रेम कोण करतं हे ओळखायचं कसं? अनेकदा आपण पाहतो की लोक I love you बोलतात, महागड्या भेटवस्तू देतात, पण जेव्हा वेळेची आणि मदतीची गरज असते तेव्हा ते बाजूला होतात. त्यामुळे प्रश्न पडतो की या जगात खरं प्रेम करणारी व्यक्ती नक्की कशी वागते? तुम्हाला माहिती आहे का, जो व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करतो तो कोणत्याही कारणाशिवाय तुम्हाला अशा दोन अमूल्य गोष्टी देतो ज्या तुमच्या आयुष्याची दिशा बदलून टाकतात. त्या दोन गोष्टी काय आहेत याचं गुपित आज आपण उलगडणार आहोत. पण त्यासोबतच आपण प्रेम आणि मानवी नातेसंबंधांना जोडणाऱ्या काही अत्यंत महत्त्वाच्या आणि मनोरंजक मानसशास्त्रीय सत्याबद्दल बोलणार आहोत. पहिली गोष्ट लक्षात घ्या, आपण अनेकदा चित्रपट आणि कथांमध्ये प्रेमाची जी व्याख्या पाहतो ती आपल्या खऱ्या आयुष्यातील अनुभवापेक्षा खूप वेगळी असते. आज आपण याच वास्तविक, वैज्ञानिक आणि भावनात्मक बाजूचा सखोल विचार करणार आहोत, जेणेकरून आपल्याला कळेल की खरं प्रेम नेमकं काय असतं आणि ते आपल्या आयुष्यात कशा प्रकारे बदल घडवतं. प्रेम आणि फक्त आकर्षण यातला फरक ओळखणं महत्त्वाचं आहे. काही लोक हे नकली फुलासारखे असतात, जे दुरून खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात, पण जवळ गेल्यावर कळतं की ते किती निरुपयोगी आहेत. म्हणून प्रेम तेव्हाच खरं असतं जेव्हा आयुष्यात काही ठीक नसतं, प्रत्येक गोष्ट तुम्हाला त्रास देत असते, पण तरीही तुम्हाला परत परत तीच व्यक्ती हवी असते. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात कोणी अशी व्यक्ती असेल जी वाईट काळातही तुमच्यासोबत उभी राहते, तर समजून घ्या की तुम्ही खऱ्या प्रेमात आहात. पण हे सगळं सुरू करण्याआधी आत्मप्रेम खूप महत्त्वाचं आहे. स्वतःशी कठोर किंवा असभ्य बनू नका. जर तुम्ही भूतकाळात काही चुका केल्या असतील तर त्याबद्दल स्वतःशी माफी मागा आणि त्या विसरून जा. स्वतःला कधीही जास्त दोष देऊ नका, कारण आपण सगळेच माणूस आहोत आणि चुका होणं स्वाभाविक आहे. आणि आत्मप्रेम नसेल तर तुम्ही त्या दोन गोष्टीची किंमत कधीच समजू शकणार नाही, ज्याबद्दल आपण पुढे बोलणार आहोत. आत्मप्रेम हा तुमचा पाया आहे ज्यावर तुमच्या सर्व नात्याची इमारत उभी राहते. तर चला आता प्रेमाच्या वैज्ञानिक आणि रहस्यमय जगात प्रवेश करूया. आता जर आपण प्रेमाकडे एका वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रेम हा एक प्रकारचा नशा आहे आणि तो कोकेन सारखा व्यसन लावणारा असतो. एकदा का प्रेमाची सवय लागली की ते थांबवणं कठीण होतं आणि तुम्हाला ते नेहमीच अधिक हवंसं वाटतं. मेंदूमध्ये डोपामाइन आणि इतर रसायनाची निर्मिती होते, ज्यामुळे आपल्याला आनंद आणि उत्साहाची भावना येते. पण इथे एक महत्त्वाचा नियम आहे. संशोधनानुसार सरासरी एक क्रशचे आयुष्य फक्त चार महिने असते. जर तो आकर्षण त्यापेक्षा जास्त काळ टिकत असेल तर याचा अर्थ तुम्ही खरोखर प्रेमात आहात. खरी प्रेमकथा बनण्यासाठी कोणताही संबंध किमान चार महिने टिकला पाहिजे, हे मानसशास्त्राचं मत आहे. ही चार महिन्याची मर्यादा आपल्याला आकर्षण आणि प्रेमातला फरक स्पष्टपणे सांगते.
प्रेमातली आणखी एक अद्भुत गोष्ट म्हणजे जेव्हा दोन लोक प्रेमात असतात आणि तीन मिनिटे एकमेकांच्या डोळ्यात पाहतात, तेव्हा त्यांची हृदयगती एकसंध होते. कल्पना करा, दोन वेगवेगळे व्यक्ती पण त्यांची स्पंदने एक होतात. हा निसर्गाचा चमत्कार आहे. मात्र आयुष्यात तुम्हाला दोन प्रकारच्या लोकांपासून नेहमीच दूर राहायला हवं. एक म्हणजे अहंकारी व्यक्ती, जी तुम्हाला फक्त स्वतःच्या गरजेनुसार आठवेल, आणि दुसरी म्हणजे खूप व्यस्त व्यक्ती, जी फक्त स्वतःच्या सोयीनुसार तुमच्याशी बोलेल. हे दोन्ही प्रकार तुमच्या मानसिक शांतीसाठी हानिकारक आहेत, कारण ते तुम्हाला फक्त एक पर्याय म्हणून वापरतात. जेव्हा तुम्हाला कळते की कुणीतरी तुम्हाला आवडते, तेव्हा तुमच्या मनाचा एक छोटासा भागही त्यांना आवडू लागतो, जरी पूर्वी त्यांच्याबद्दल तुमच्या मनात कोणतीही भावना नव्हती. हे मानवी मनाचे एक विचित्र सत्य आहे. एका संशोधनानुसार जेव्हा एखाद्या महिलेला समजत नाही की एखादा पुरुष तिच्यावर किती प्रेम करतो, तेव्हा ती त्याच्याकडे अधिक आकर्षित होते. हे एक गूढ आहे जे नात्यात एक वेगळी उत्सुकता निर्माण करते. जेव्हा तुम्ही कोणाच्या खूप जवळ जाता, तेव्हा तुम्ही त्याच्या आवाजाला आपल्या मनात ऐकू शकता. अगदी त्याचे संदेश वाचतानाही आपल्या भावना शरीराच्या माध्यमातून कशा व्यक्त होतात. काही सूक्ष्म संकेत पाहूया. आकर्षण दर्शवण्याचे काही शारीरिक संकेतही आहेत. जर एखाद्या मुलीला एखादा मुलगा आकर्षक वाटत असेल तर ती उंच आवाजात बोलेल, तर या उलट पुरुषांना जर एखादी स्त्री आकर्षक वाटत असेल तर ते आपला आवाज मवाळ करतात. हे नैसर्गिक संकेत आपल्याला सांगतात की आपली शारीरिक प्रतिक्रिया आपल्या भावनांपेक्षा वेगळी नसते. जे जोडपे दिवसाला किमान दहा मिनिटे एकत्र हँडशेक करतात, त्यांचे नाते अधिक मजबूत होण्याची शक्यता असते. हा छोटासा स्पर्श, ही छोटीशी कृती भावनिक आधार देते. नात्यातल्या या बारीक गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला हवे. जोडीदाराकडे पाहण्याच्या पद्धतीतही फरक असतो. जेव्हा एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडते तेव्हा तो तिच्या डोळ्यात पाहतो, पण जेव्हा एखाद्या मुलीला एखादा मुलगा आवडतो तेव्हा ती त्याच्याकडे पाहण्याऐवजी दुसरीकडे पाहू लागते. हे संकोच आणि भावनाची गुंतागुंत दर्शवते. हे सगळे संकेत बाजूला ठेवून खरा संबंध काय असतो आणि तो कसा टिकवायचा त्याबद्दल बोलूया. नात्यात आणि जीवनात प्रामाणिकपणा, विश्वास आणि स्पष्टता जपण्यासाठी काही साधे नियम पाळणे आवश्यक आहे. म्हणूनच म्हणून त्या गोष्टीवर प्रेम करू नका जिच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही. जी गोष्ट तुमच्याकडे नाही तिचा तिरस्कार करू नका. जी गोष्ट तुम्ही दाखवू शकत नाही ती बोलू नका आणि जी गोष्ट तुम्हाला ठाऊक नाही तिचे मूल्यांकन करू नका. हे साधे नियम तुम्हाला जीवनात अधिक स्थिर आणि प्रामाणिक बनवतील. ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता त्यांच्याशी जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काळ बोलला नाहीत तर तुम्हाला घराची आठवण यायला लागते.
हे फक्त एका व्यक्तीची आठवण नसते, तर त्या भावनिक आधाराची आठवण असते जी तुम्हाला त्या व्यक्तीकडून मिळते. जर कोणाला खरंच तुम्हाला भेटायचं असेल तर ते कारण शोधणार नाहीत, तर मार्ग काढतील आणि प्रयत्न करतील. हे एक कठोर सत्य आहे. जर ते खरोखरच इच्छुक असतील तर ते त्यांच्या कामातून वेळ काढतील, कारण प्राथमिकता नेहमीच मार्ग शोधते. मानसशास्त्र सांगते की जो व्यक्ती तुमच्यावर खरे प्रेम करतो तो तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही, मग परिस्थिती कितीही कठीण असली तरीही. खरी बांधिलकी ही सुखदुःखात सोबत राहण्याची असते. जेव्हा तुम्ही कोणावर खरं प्रेम करता तेव्हा वय, अंतर, उंची आणि वजन ह्या फक्त संख्याच असतात. वाट पाहण्याची तयारी हीच खऱ्या प्रेमाची निशाणी आहे. खरे नाते ते असते जिथे तुम्ही एकमेकांशी काहीही आणि सर्व काही बोलू शकता. ना कोणते रहस्य, ना कोणते खोटे. आकर्षण आणि स्वार्थ बाजूला ठेवून प्रेम जेव्हा बांधिलकी आणि विश्वासाच्या पातळीवर पोहोचते तेव्हा एक खरी व्यक्ती तुम्हाला आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्टी प्रदान करते. चला तर मग जाणून घेऊया त्या दोन अमूल्य गोष्टी. जी व्यक्ती तुमच्यावर खरोखर मनापासून प्रेम करते ती तुम्हाला कोणतीही अपेक्षा न ठेवता नक्की देते. पहिली गोष्ट, अमूल्य वेळ. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जगात सर्वात महागडी आणि भरून न काढता येणारी गोष्ट कोणती असेल तर ती आहे वेळ. ही अशी संपत्ती आहे जी एकदा गेली की परत येत नाही. त्यामुळे जी व्यक्ती तुम्हाला वेळ देते ती खरे तर तिच्या आयुष्यातील काही क्षण तुम्हाला समर्पित करत असते आणि हेच खऱ्या प्रेमाचं पहिलं आणि सर्वात मोठं प्रमाण आहे. वेळ देणे म्हणजे केवळ मिनिटे किंवा तास मोजणे नाही, तर प्राधान्यक्रम निश्चित करणे आहे. याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती तुमच्यासाठी तिचे काम सोडून देईल, पण याचा अर्थ असा आहे की कितीही व्यस्त असूनही ती तुमच्यासाठी वेळ काढेल. आठवा, आपण मागे बोललो होतो की जर कोणाला खरंच तुम्हाला भेटायचं असेल तर ते कारण शोधणार नाहीत, ते मार्ग काढतील, कारण त्यांच्या आयुष्यात तुम्ही एक पर्याय नसून प्राधान्य आहात. जी व्यक्ती मी खूप व्यस्त आहे हे कारण वारंवार देते ती फक्त स्वतःच्या सोयीनुसार तुम्हाला आठवते. वेळ देण्याचा दुसरा अर्थ आहे गुणवत्तापूर्ण लक्ष देणे. केवळ शारीरिकरित्या सोबत असणे हा वेळ नाही. जेव्हा तुमचा जोडीदार तुमच्यासोबत असतो तेव्हा तो फोन बाजूला ठेवतो, संपूर्ण लक्ष तुमच्या बोलण्याकडे देतो, तुमच्या भावना समजून घेतो. जेव्हा तुम्ही अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काळ बोलत नाही तेव्हा तुम्हाला जी घराची आठवण येते ती त्या व्यक्तीच्या अस्तित्वाची आणि गुणवत्तेच्या वेळेची आठवण असते. म्हणूनच जोडीदाराने दिलेली महागडी भेटवस्तू क्षणिक आनंद देईल, पण त्याने तुमच्यासाठी दिलेला वेळ ही सर्वात मोठी आणि अविस्मरणीय भेट आहे. आणि याच वेळेसोबत जोडलेले असते वाट पाहण्याची तयारी. खरी प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यातील चांगले बदल घडवण्यासाठी दहा वर्षे किंवा त्याहून अधिक काळ वाट पाहू शकते, कारण तिला वेळेचं मूल्य माहीत आहे. ती तुमच्यासोबत अस्तित्वात नाही तर तुमच्यासोबत जीवन जगत आहे. दुसरी गोष्ट, नितांत सन्मान, रिस्पेक्ट. जर वेळ ही नात्याची जीवनरेखा असेल तर सन्मान हा नात्याचा आधारस्तंभ आहे. आणि प्रेमापेक्षाही सन्मान महत्त्वाचा ठरतो, कारण प्रेम हे भावनाच्या आधारावर येते आणि जाते, पण सन्मान हा तत्वावर आधारित असतो. आपण मागे बोललो होतो की सन्मान हा आरशासारखा असतो, जितका तुम्ही इतरांना द्याल तितकाच तो तुमच्याकडे परत येईल. सन्मानाचा खरा अर्थ म्हणजे तुम्ही जसे आहात तसे स्वीकार करणे. याचा अर्थ तुमच्या जोडीदाराने तुमच्यातील चांगल्या गोष्टीसोबतच तुमच्या उणीवा, चुका आणि वेगळे मत स्वीकारणे. तो तुम्हाला सतत बदलण्याचा प्रयत्न करत नाही किंवा स्वतःच्या सोयीनुसार वागण्याचा आग्रह करत नाही. सन्मानाचा दुसरा भाग आहे भावना आणि सीमारेषा जपणे. सन्मान म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या भावना दुखवल्या जातील असे खोटे न बोलणे आणि त्याची खाजगी जागा जपणे. तुमच्या जोडीदाराला त्याचे मत मांडण्याचा पूर्ण हक्क आहे, जरी ते मत तुमच्यापेक्षा वेगळे असले तरी. सन्मान तुम्हाला शिकवतो की तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यातील शांतता असावा, समस्या नाही. तो तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न न करता तुम्हाला आधार देतो आणि उन्नत करतो. आपण पाहिले की वागणूक ज्ञानापेक्षा मोठी असते आणि वागणूक सन्मानाने ठरते. जी व्यक्ती तुमच्याशी सन्मानाने वागते ती तुमच्याशी मोकळा संवाद साधते. खरी नाती ती असतात जिथे तुम्ही एकमेकांशी काही आणि सर्व काही बोलू शकता, ना कोणते रहस्य ना कोणते खोटे. जेव्हा तुमच्या नात्यातून आकर्षण आणि तीव्र भावना कमी होतात तेव्हा केवळ परस्पर सन्मानच नात्याला टिकून ठेवतो. म्हणून लक्षात ठेवा, जो व्यक्ती केवळ प्रेमाचे गोड शब्द बोलतो पण तुमचा सन्मान करत नाही तो तुमच्यासोबत नाही तर फक्त स्वतःच्या गरजेसाठी आहे. सन्मान दाखवण्यावर विश्वास ठेवा, केवळ बोलणाऱ्यावर नाही. तर मित्रांनो, आज आपण प्रेमाच्या भावनापेक्षाही महत्त्वाचे असलेले वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय सत्य पाहिले. प्रेम ही फक्त भावना नाही तर ती एक बांधिलकी आहे, एक कृती आहे. आणि या कृतीची सर्वात मोठी निशाणी म्हणजे त्या दोन गोष्टी, वेळ आणि सन्मान, जो एक खरा प्रेमी तुम्हाला कोणत्याही अपेक्षेशिवाय देतो. आयुष्यात समोरची व्यक्ती I love you किती वेळा म्हणते यापेक्षा ती तुमच्यासाठी किती वेळ काढते आणि तुमचा किती सन्मान करते याकडे लक्ष द्या. जो तुमच्या सन्मानाची आणि वेळेची किंमत जाणतो तोच तुमचा खरा जोडीदार आहे. यापुढे नात्यामध्ये असताना कोणाच्याही बोलण्यावर नाही तर त्याच्या कृतीवर विश्वास ठेवा. हेच प्रेम आणि आनंदी जीवनाचे सर्वात मोठे गुपित आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा संदेश तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वाचे विचार आपण नेहमी घेत येत राहू. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.